नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मुंबईमध्ये नरेंद्र मोदी आले आणि नेहमीप्रमाणे त्यांनी घराणेशाहीचा मुद्दा उपस्थित केला. आता त्यांच्या घराणेशाहीवर ऑब्जेक्शन घेताना आपल्या इथला पक्षप्रवक्ता म्हणाला की घराणेशाही विषयी बोलण्याचा अधिकार फक्त घरंदाज माणसांना असतो. थोडक्यात त्याने मोदींची घरंदाजी काढली. तर ही पार्श्वभूमी आणि आता एका आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे कोण गोलंदाज, कोण फलंदाज, कोण घरंदाज. राजकारणात घरंदाजपणा काढणं लायकी दाखवतं. भसाड्या आवाजातील सूर खरी गायकी चाखवतं. प्रत्येकाची घरंदाजाची व्याख्या वेगळी असू शकते. नेत्यांनी तर दूर राहावं, फाटलेली अब्रू दिसू शकते. हल्ली प्रत्येकजण मीडियापुढं गुगली टाकू लागलाय. गोलंदाजी जमत नाही, घामाघूम होऊन भागलाय. फलंदाजी करता करता समोरचा मनसोक्त तुडवतो. फलंदाजी करता करता समोरचा मनसोक्त तुडवतो. काहीही बोललं तरी सारखी सारखी खिल्ली उडवतो. काय बोलताय, घराणेशाही काढणारा घरंदाज हवा, लढाई जिंकणारा त्यासाठी निष्णात तिरंदाज हवा. श्रीराम द्वेष्ट्यांना सध्या नकारात्मक बाबी दिसतात. संशयाचे बोट दुसऱ्याकडं, तीन स्वतःकडं असतात. मंडळी, ही झाली आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशाच एखाद्या छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.